लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. आज अधिवेशनाचा पहिला दिवस, त्यामध्येच झाली चौदाशे कोटी रुपयांची तरतूद खास लाडक्या बहिणींसाठी. सहावा हप्ता येतो आहे. पहा, लाडक्या बहिणी सहाव्या हप्त्याची चातकासारखी वाट पाहत होत्या, जो आता तीन टप्प्यात सुरू करण्यात आलाय. तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या पुरवणी मागण्या महाराष्ट्र सरकारने मांडल्या आणि ज्यात चौदाशे कोटी रुपयांची तरतूद फक्त लाडक्या बहिणींच्या सहाव्या हप्त्यासाठी आहे. पहा, जबरदस्त मागणी ही केलेली आहे आणि मागणी मंजूर झालेली आहे. पैसे हे खात्यात वर्ग करण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींसाठी तीन टप्प्यात हे पैशांचं वाटप होणार आहे. पहिला टप्पा हा आधीच सुरू झाला होता दोन दिवसापूर्वी. त्याचे पैसे तुम्हाला आले नसतील तर कमेंट करा, पण इथून पुढे आज, उद्या, परवा आणि त्यानंतर म्हणजे तीन ते चार दिवसात हे पैसे समस्त माता भगिनींच्या खात्यात येणार. दोन कोटी चौतीस लाख महिलांपैकी काही महिलांची नावे गायब झालेली आहेत, काही महिला अपात्र ठरलेल्या आहेत, पण या बारा बँकेत हे पैसे जमा होणार. पोस्ट ऑफिसचं जर खातं तुमचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आता उशीर होणार नाही. मंत्रिमंडळाचा विस्तार होता क्षणी पैसे आम्ही देऊ असं सांगितलं होतं होतं आणि पहा, अधिवेशनाची सुरुवात होता क्षणी जबरदस्त निर्णय घेण्यात आलेला आहे. समस्त माता भगिनी प्रचंड खुश. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातले मासिक हप्ते पंधराशे रुपये आणि एकवीसशे रुपये करण्यात आले आणि ज्यासाठी वाढीव निधी लागत होता तो निधी मंजूर झालाय. तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयाची पुरवणी मागण्या मांडल्या, ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद आहे. जे मंत्री आहेत उदय सामंत यांनी या मागण्या मांडल्या आणि अर्थसंकल्पीय वाटपासाठी सरकारने मागितलेला अतिरिक्त निधी आहे. पहा, लाडक्या बहिणींची काळजी सरकार करत आहे. पंधराशेचे एकवीसशे झाले तर त्यासाठी लागणारा अतिरिक्त निधी जो आहे तो सरकारने मागून घेतलेला आहे. आणि पहा, का मागवला हा, का मागील अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपयाचा हप्ता होता आणि ज्यासाठी शेहेचाळीस हजार कोटीची घोषणा आधीच्या वार्षिक याच्यात केली होती. पण लक्षात घ्या, आता हप्ता सहाशे रुपयांनी वाढलाय, म्हणजेच अर्थात सहाशे रुपये जास्त लागणार आहे. पण दोन कोटी चौतीस लाख महिलांसाठी सहाशे रुपये जर धरलं तर जवळपास चौदाशे कोटी येतात. कॅल्क्युलेशन करून पहा, सरकारने एक्स्ट्राचे पैसे मागून घेतले, म्हणजे पंधराशे रुपये सरकारकडे आधीच होते, पण सहाशे रुपये प्रति महिलांना देण्यासाठी ही तरतूद करण्यात आलेली आहे. कॅल्क्युलेशन करा, दोन कोटी चौतीस लाख चौदाशे कोटी भागिले दोन कोटी चौतीस लाख करा, जवळपास सहाशे रुपयाच्या आसपास हे गणित येत आहे. आणि जबरदस्त पहा, लाडक्या बहिणींसाठी आता हा निर्णय घेतला गेलाय. सहावा हप्ता हा येणार. पहा, चातकासारख्या महिला वाट पाहत होत्या, केव्हा हप्ता येईल, केव्हा हप्ता येईल. पण पहा, मंत्रिमंडळाचा विस्तार होण्यापूर्वी हे काही पैसे येणार नव्हते. पण लक्षात घ्या, आता कोणत्या बँकेत पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार, कोणत्या महिला यादीतून गायब झालेल्या आहेत, कोणत्या महिलांची पात्रता यादीतून निकषातून त्यांना वगळलेलं आहे, क्लिअर कट माहिती आहे का? कारण की पहा, आता पैसे मंजूर झालेले आहेत, आता काळजी करण्याचं कारण नाही. पहा, जसं पहा पंधराशे रुपये त्या ठिकाणी देण्यात येणार होते, पण चौदाशे एक्स्ट्रा गव्हर्नमेंटनी मागून घेतलेले आहेत अर्थसंकल्पासाठी. तर जबरदस्त मोठी खुशखबर त्या ठिकाणी आलेली आहे. तर लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, कारण की आता फक्त याच बँकेत पैसे येणार आहे. पोस्टात तुमचं खातं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा.
आता पहा, तीन टप्प्यात वाटप होतंय. पहिला टप्पा दोन दिवसापूर्वी सुरू झाला. दोन दिवसापूर्वी हा टप्पा सुरू झाला. पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे आले का? कारण की पहा, काल परवा आणि त्याआधी म्हणजे तीन दिवसापासून हे चालू झालंय. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर लगेच कमेंट करा, कारण कमेंट केल्यावर कळणार आहे की तुम्हाला पैसे आले नाही. जितक्या जास्त कमेंट तितका जास्त सरकारला समजणार आहे की पैसे आले नाही. तर पहिल्या टप्प्यात कोणत्या महिला होत्या आता लक्षपूर्वक ऐका. दुसऱ्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महिला आणि तिसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे असणार आणि लास्टला आपण सांगणार आहोत की कोणत्या बँक खात्यात हे पैसे जमा होत आहे. ते बँक खातं तुमचं असेल तर लगेच कमेंट करत चला. आता पहा, पहिल्या टप्प्यात अशा महिला होत्या, टी व्ही नाईनच्या बातमीनुसार पहिल्या टप्प्यात अशा महिला होत्या की ज्यांना एकही रुपया मिळालेला नाही. आतापर्यंत पहा, लाडके बहीण योजनेचे पाच हप्ते आले होते, म्हणजे साडेसात हजार रुपये आतापर्यंत जमा झालेले होते. पण त्यात जर तुम्हाला पैसे आलेच नसतील, काही जरी पैसे आले नसतील, उदाहरणार्थ काही महिला काही महिलांना डायरेक्ट शून्य रुपये आले, तर त्या महिलांना पैसे जमा झालेले आहेत असं त्या बातमीमध्ये होतं. मग आता तुमचं काम आहे, तुम्ही कमेंट करून कळवा की तुम्हाला नक्की पैसे आले का. तुम्हाला शून्य रुपये आलेले असतील तर कमेंट करा. दुसऱ्या टप्प्यात कोणत्या महिला असणार आहे? आता लक्षात घ्या, पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांना पैसे आले नव्हते त्यांना पैसे आलेले आहेत. मग आता सहाव्या हप्त्याविषयी अजून कसल्याही प्रकारची शक्यता नव्हती, कालपर्यंत काहीच नव्हतं. पण आता जे अधिवेशन सुरू झालंय, अधिवेशन सुरू झालंय, अधिवेशनामध्ये सरकारकडून त्या ठिकाणी मागण्या केल्या जातात, बिलं पास होतात, योजना सुरू होतात, योजनांवर निर्णय होतात. आणि पहा जे झालंय, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तसेच इतरही योजनांसाठी सरकारने तेहतीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटीच्या पुरवणी मागण्या मांडल्या. त्यात खास खास लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी मागून घेतलेले आहे आणि ते मंजूर झालेले आहे. पहा, लाडक्या बहिणींना आता पैसे येणार, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे आधी येतील, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येतील आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो म्हणजे कोणत्या महिला यादीतून बाहेर गेल्यात, कोणत्या महिलांची नावे गायब झालेली आहेत ते एकदा आपण पाहू. आता कोणत्या महिलांना हे पैसे मिळणार नाही लगेच पाहून घ्या. लगेच आपण पाहू कसे कसे तीन टप्पे आहेत, कोणते जिल्हे आधी आणि लास्टला कोणत्या बँकेमध्ये पैसे येतील. पहिली गोष्ट, कोणत्या महिलांची नावे गायब झाली, तर लक्षात घ्या कोणत्याही महिलांची नावे गायब झालेली नाहीयेत. कमेंटमध्ये आम्हाला प्रश्न विचारतात की आमच्याकडे फोर व्हीलर आहे, मग आम्हाला हप्ता येईल का? कोणी म्हणतं आमचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे, मग आम्हाला पैसे येतील का? आमच्याकडे रेशन कार्ड नाही, पैसे येतील का? तर लक्षात घ्या, कुठलेही नियम निकष जे आहेत तर ते पूर्वी सारखेच आहे. निकष नियम कुठलेही बदलले गेलेले नाही आहेत. त्यातच एक न्यूज आली होती की महिलांना अटक होणार, महिलांवर गुन्हे दाखल होणार, तर तसंही काहीच होणार नाही. सरसकट सर्व महिलांना हे पैसे येणार आहे. फक्त आदिती तटकरे मॅडम ज्या ज्याप्रमाणे म्हणाले होते की जर कुठून तक्रार आली, कारण काय आलं होतं निवडणुकीआधी भरपूर असे काही पुरुष होते, ते त्या पुरुषांनी महिलांच्या नावे पैसे उकळले होते. तर काही अशा काही लोक असे होते ज्यांनी शंभर शंभर लाभार्थ्यांचे पैसे त्यांच्या स्वतःच्या खात्यावर घेतले होते. तर अशा प्रकारचा जर प्रकार कुठे आला, कुठून तक्रार आली तर नक्कीच त्या ठिकाणी पडताळणी होईल, पण सरसकट पडताळणी होणार नाही. हा विषय डोक्यातून काढून टाका. कुणीही तुमच्या घरी येऊन तुम्हाला विचारणार नाही, त्यामुळे काळजी बिलकुल करू नका. अडीचच्या अडीच कोटी ज्या महिला आहेत, म्हणजे दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत, तर त्या सर्वच्या सर्व यासाठी पात्र असणार आहे.
मग आता दुसरा प्रश्न की कोणत्या बँकेत हे पैसे येणार? आता लक्षपूर्वक ऐका की बँक खात्याविषयी आम्हाला प्रश्न येतो की आमचं बँक ऑफ इंडियाचं खातं आहे, आमचं bank of State Bank of India आहे, आमचं पोस्ट ऑफिसचं खातं आहे, आमचं उदाहरणार्थ आमचं बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे, आमचं जिल्हा बँकेचं खातं आहे. तुमचं कोणत्या बँकेत खातं आहे कमेंट करा. कोणते खाते चालतील? तर लक्षात घ्या, बारा राष्ट्रीयकृत बँका पूर्ण भारतामध्ये आहेत ज्या रिझर्व्ह बँकेच्या अंडर आहेत, ज्यांच्यामध्ये सरकारची जबरदस्त भागीदारी आहे, ज्यामध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Central Bank of India, Canara Bank, Indian Overseas Bank, तर UCO bank, Punjab and Sind Bank, ह्या अशा बारा बँक आहेत की ह्या त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँक आहेत. आणि या व्यतिरिक्त खाजगी बँकांमध्ये दहा टॉपच्या बँक आहेत, म्हणजे जसं Axis Bank, H D F C Bank, I C I C I Bank, तर अशा बँक आहेत की ह्या खाजगी आहेत. मग ह्या बारा दहा बावीसच बँकेत पैसे येतील का? तर नाही. तर बँकेसाठी एक सोपा नियम आहे बघा की तुम्हाला याआधी तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, कमेंट करून कळवा फक्त, आम्ही त्यावर लगेच सांगू हे चालेल का नाही. तुमचं कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, ते जर तुम्हाला याआधी जर पैसे आले असतील, काही का होईना तुमच्या खात्यावर पैसे पडले असतील, तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका, तुम्हाला पुढचेही पैसे येणार आहेत. आता तुम्हाला नेमकं कधी पैसे येतील, तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी, हे पुढे मी सांगणारच आहे, पण तुम्हाला पैसे येणार हे बाकी फिक्स आहे. पण मग काळजी कोणी करायची, कुणी विचारणा करायची बँकेची, बँकेत जाऊन? तर त्या अशा महिला आहेत की ज्या ज्यांचं म्हणजे ज्यांनी अर्ज भरला, अर्ज अप्रूव्ह झाला, अप्रूव्हचा मेसेज आला, सर्व गोष्टी क्लिअर आहेत, पण ज्यांना एकही रुपया अजून जमा झाला नाही, एकही रुपया जमा झाला नाही, तर अशा महिलांनी आपलं पासबुक आणि आपलं आधार कार्ड घेऊन बँकेमध्ये तात्काळ जायचं आहे. कारण की चौदाशे कोटी रुपयाची तरतूद तुमच्यासाठी सरकारने करून घेतलेली आहे आणि ज्यामुळे पैसे येऊन जातील, त्यामुळे आता बँकेत गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमचं आधार लिंकिंग करून घ्या. आता तुम्ही म्हणाल आम्ही तर सगळं केलं आहे, पण लक्षात घ्या पुणे जिल्हा, आता पहा तुम्ही पुण्यातून बोलताय का कमेंट करा. पुणे जिल्ह्यामध्ये एकवीस लाख महिलांनी अर्ज भरले होते. एकवीस लाख महिलांनी अर्ज भरल्यापैकी सत्तर लाख मै सत्तर हजार महिला अशा आहेत, माफ करा सत्तर हजार महिला अशा आहेत की ज्या ज्यांचं आधार लिंकिंग अजूनही झालेलं नाही. पहा, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कित्येक वेळा सांगितलेलं आहे की आधार लिंकिंग करून घ्या, बँकेला कसं करायचं ते देखील आपण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्हाला त्यावर व्हिडिओ लागत असेल तर कमेंट करा, आपण परत एकदा व्हिडिओ बनवूयात. सत्तर हजार महिला एकट्या पुण्यातून आहेत. मग लक्षात घ्या, अजूनही सत्तर हजार महिला जर असतील तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून कुठल्या जिल्ह्यातून बोलता कमेंट करा, पण तुमच्याही जिल्ह्यात अशा महिला असू शकतात आणि ज्यात तुमचंही नाव असू शकतं, ज्यामुळे तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील, तर त्यामुळे कदाचित तुम्ही एकदा हे चेक करून घ्या. दुसरी गोष्ट बँक खात्याच्या बाबतीत अशी चेक करा की तुमचं बँक खातं नक्की चालू आहे का, बँक खात्यात मिनिमम बॅलन्सचा काही प्रॉब्लेम आहे का, बँक खात्यामध्ये काही विशेष काही अडचणी आल्या आहेत का, तर नक्की हे चेक करा. कारण की सहाव्या हप्त्यासाठी जी पैशाची जी तरतूद होती तर ती आता पूर्णपणे होताना दिसत आहे. नक्कीच आपल्याला येणाऱ्या दोन दिवसात तीन दिवसात म्हणजे आता हप्ता सुरू झाला आहे, या हप्त्यामध्ये तुम्हाला नक्कीच हे पैसे पाहायला मिळू शकतात. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या बँक खात्याचे प्रॉब्लेम असतील, तुमच्या आधार लिंकिंगचे प्रॉब्लेम, बँक खात्यामध्ये थोडंसं पैसे राहू द्या, पोस्ट खात्यास तुम्ही यासाठी उघडला असेल उदाहरणार्थ योजनेसाठी, पण त्याच्यामध्ये काहीतरी मिनिमम बॅलन्स राहू द्या, शंभर रुपये दोनशे रुपये, पोस्टामध्ये जाऊन विचारणा करा की याच्यामध्ये मिनिमम बॅलन्स किती पाहिजे. नाहीतर काय होतं बऱ्याच वेळा खात्यामध्ये पैसे राहत नाही आणि मग ते खातं बऱ्याच वेळा इनॅक्टिव्ह होऊन जातं. तर त्यामुळे अशा प्रकारे ते इनॅक्टिव्ह होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये काहीतरी मिनिमम बॅलन्स विचारून त्यामध्ये टाकून ठेवा, जेणेकरून ते खातं जे आहे ते निष्क्रिय होणार नाही आणि योजनेचे जेव्हा पैसे सोडले जातील तर ते बँकेच्या प्रक्रियेमध्ये अडकणार नाही. तर याची दक्षता तुम्ही लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या दोन दिवसात, तीन दिवसात पैसे येतील, पण पहिल्या टप्प्यातले तुम्हाला पैसे आले का नक्की कमेंट करा, कारण कमेंट केल्याशिवाय त्या ठिकाणी समजणार नाही तुम्हाला पैसे आले की नाही. तर असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.